मी जास्त बोलण्याच्यासाठी या ठिकाणी उभा नाही. चित्र बदलते. आज हाच कार्यक्रम झाला, निघायच्या वेळेला आणखी कुठून तरी फोन आला आणि त्यांनी हट्ट केला की इंदापूरला चालला आहे, 14 तारखेला आमच्याकडे आलंच पाहिजे. काय कार्यक्रम आहे? म्हणजे इंदापूरला तोच आमच्याकडं. म्हणजे कुठं? ते म्हणजे फलटणला. समजलं का? ते आता याच्यानंतर फलटण, फलटण झाल्याच्या नंतर जवळपास एक महिन्याचे सगळे दिवस बुक झाले. मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनामध्ये निर्णय आहे की एकत्र आलं पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे आणि महाराष्ट्राचं चित्र वेगळं आहे हे सर्व हिंदुस्थानला दाखवलं पाहिजे. आणि ती दाखवायची संधी आज या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्रात आलेली आहे आणि म्हणून त्या रस्त्याने आपल्याला जायचे. तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये काही गोष्टीच्याबद्दल स्पष्टता आहे का नाही हे मला काही कळलं नाही. काही काम द्यावं असं त्यांनी सांगितलं. हर्षवर्धन बोलता बोलता म्हणजे काही काम आम्हाला द्यावं असं आहे की काही काम करायला हर्षवर्धनची काय गरज आहे? कठीण काम असेल, लोकांच्या हिताचं असेल, लोकांचं जीवन बदलायचं असेल, अशी कामं हर्षवर्धनकडे द्यावी. आणि ती द्यायची असेल तर पहिलं काम तुम्हाला करावं लागेल. तुम्ही त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवा.
हॅलो.
मी जो रात्रंदिवस हिंडतोय, मला स्वतःला उभं राहायचं नाही. 14 वेळा तुम्ही मला निवडून दिलं, त्या 14 ते 7 वेळा इंदापूर तालुक्याने मतं दिली. त्यामुळे मला स्वतःसाठी काही मागायचं नाही. मला महाराष्ट्र बदलायचा आहे, महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे, महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांचं जीवनमान बदलायचं आहे आणि त्यासाठी राष्ट्रवादी आहे. आणि त्यामुळं हे जर करायचं असेल तर मला ज्यांच्याकडे कर्तृत्व आहे, ज्यांच्याकडे अनुभव आहे, ज्यांच्याकडे प्रशासन आहे, अशाही लोकांची आवश्यकता आहे. आणि ती पूर्तता करायची असेल तर विधानसभेत पाठवणं हे तुमचं काम.
आणि राज्याचं काम करण्याची जबाबदारी सोपवणं माझं काम.
रामकृष्ण हरी.
जास्त मी काही अधिक सांगत नाही. जायचं ते राज्याची तयारी करण्याच्यासाठी, विजय संपादन करण्याच्यासाठी आणि महाराष्ट्र जुन्या काळाचं यशवंतराव चव्हाण आणि आदर्श नेत्यांनी जे एक आदर्श राज्य हे आपल्या सगळ्यांना दाखवलं, तो इतिहास पुन्हा एकदा करायचा आहे. आणि तो इतिहास करण्याच्यासाठी हर्षवर्धनची उपयुक्तता 100% आहे याची मला खात्री आहे. तर हे करायला काही लोक मला विचारत होते की कसं.